हॅलो एव्हरीवन, Jelo's worldमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक रेसिपी न बघता एक छोटीशी इन्फॉर्मेशन देणार आहे. तांदळाची साठवण वर्षानुवर्षे कशा पद्धतीने करायची आज मी ती दाखवणार आहे. उन्हाळा म्हटलं की साठवणीचे वाळवणीचे पदार्थ आपण बघत असतो, बनवत असतो. तसंच धनधान्यही कसे पद्धतीने साठवून ठेवावे हे पण बघत असतो. अशा पद्धतीने मी एक आज व्हिडिओ बनवला आहे ज्यामुळे तांदूळ वर्षानुवर्षे टिकेल आणि आळ्या जाळ्या ह्या होणार नाहीत. चला तर पहिली प्रोसेस आहे ही, एक मोठा डब्बा घ्यायचा. डब्बा पूर्ण व्यवस्थित कडक वाळलेला असायला हवा. तो जर वाळला नसेल तर थोडा वेळ गॅसवर तापवून घ्या, एकदम कडक वाळवून घ्या. वाळून झाल्यानंतर त्यामध्ये मिरच्या आणि लसूण हे दोन्ही पण टाकून घ्या आणि त्यानंतरनं एक लेअर पूर्ण तांदूळचा टाकून घ्या. लसणाचे हे कवर आहे ते काढायचे नाहीत, असंच पूर्ण डायरेक्ट टाकायचा. आणि मिरचीसुद्धा डायरेक्ट अख्खी अख्खी टाकायची. सगळी पहिला लेअर झाल्यानंतर दुसरा पण लेअर तयार करून घेऊयात आपण, जेणेकरून सगळीकडे आपल्या जे लसूण आणि मिरची आहे पसरली जाईल. अशा पद्धतीने 3 तरी लेअर करून घ्यायचे, वरच्या साईडला, मिडलला आणि पूर्ण बेसला. आणि जिथं आपण नेहमीप्रमाणे तांदूळ ठेवतो तिथं तुम्ही हा डब्बा ठेवू शकता. आता आपण दुसरी प्रोसेस बघूयात. दुसरी प्रोसेसमध्ये मी लवंग वापरलेला आहे. लवंगमुळे ॲक्च्युली जे टोकं झालेले असतात ते सगळे निघून जातात. लवंगच्या वासामुळे टोकं जे आहेत ते सर्व बाहेर पडतात, त्यामुळे ह्याला टोकं पण होणार नाहीत आणि व्यवस्थित आपला तांदूळ पण नीट राहील. इथे तुम्ही बघू शकता मी पहिल्यांदा थोडेसे लवंग टाकले, त्यानंतरनं थोडे तांदूळ, अगेन सेकंड लेअरला थोडेसे लवंग, पुन्हा तांदूळ टाकले. असेच मी 3 लेअर तयार केलेले आहेत. अशा प्रकारे ते 3 लेअर तयार करून डब्बा जिथं आहे तिथं तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता, त्यामुळे अजिबात टोकं होणार नाहीत. आता बघणार आपण तिसरी प्रोसेस. तिसरी प्रोसेसमध्ये मी मोठं मीठ वापरलं आहे. मोठं मीठ तुम्ही जर सपोज मोठं मीठ आणलं आणि ते जरा ओलं असेल तर थोडंसं उन्हामध्ये वाळवून घ्या. खडखडीत उन्हामध्ये वाळल्यानंतरच ते तांदळाच्या डब्यात टाका. इथे मी सेम प्रोसेस केलेली आहे. पहिल्यांदा बेसमेंटला मोठं मीठ टाकून घेतलेलं आहे, then तांदूळ टाकलेला आहे, अगेन मोठं मीठ मिसळून घेतलेलं आहे आणि अगेन तांदूळ टाकून घेतले. अशा प्रकारे हे व्यवस्थित तांदळाची साठवण होऊ शकते आणि व्यवस्थित राहू शकते. वर्षानुवर्षे हे तांदूळ असेच व्यवस्थित टोकं आणि जाळी न होता तुम्ही हे व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवून तांदूळ जसा आहे तसा राहू शकतो. बोरिक ॲसिडपेक्षा ह्या 3 पद्धती तुम्ही नक्की यूज करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.